मित्रांनो आज तरंग फेस्टिवल आहे दिदीच्या शाळेत आणि मी दिदीच्या शाळेत आलो आहे त्यांचे वेगवेगळे प्रोजेक्ट बनवलेले आहेत सर्व मुलांनी ते बघण्यासाठी बघा शाळेत आलो आहे मी आता इकडे तर चला तर आतमध्ये जाऊया काय बनवलं ते बघूया मगच लहान लहान पोरांनी कसे प्रोजेक्ट बनवलेले आहेत तरंग फेस्टिवल चालू आहेत अध्यक्ष आणि यांनी प्रोजेक्ट बनवले काही माहिती देतात दिदी दीदी बघा माझी मुलगी मला हे सांग तुझं हे प्रोजेक्ट बोलून दाखव मला नाही नंतर बोलून दाखवा आता सम बोलून दाखव नंतर का बघा माझ्या मुलींचा प्रोजेक्ट बनवला आहे जानेवारी फेब्रुवारी मार्च डिसेंबर रेडी मी सेलिब्रेट गांधी जयंती नाही फूट बरा बघा लहान लहानपुराने बघा कसं बनवलं आहे छोटे मोठे ब्र सुंदर बनवले रामचा डुगू तोडफोडीमध्ये लागाय पियू चल ತೋಫೋಡಿ ಮೇಲೆ ಚಲೇ ಬಾಯ ಬಾಯಿ ಆಮಿ ಬ ಮಿತ್ರ ಮಶಿನ್ ಬಗ್ಗೆ ಒಳ್ಳೆ ಡಿಸ್ ಬ मला वाटतं डिस्टन्सर कसं पाणी टाकलं वरती बन्द कि किलो बन्द बन्द हुन ओपन किलो चाह गुड मॉर्निंग गुड मॉर्निंग गुड मर्निङ को शिनेरी फोर्ट हाम्रो किल्ला हल तो बुक शिवाजी पर शिवाजी महाराजांसा कि शिवनेरिपोर्ट कि है सक ब इंडिया गेट इंडिया गेट है रायगढ़ कि है मैक्रोस्कोप

ಬಿಲ್ ಕಾಯ ಐಾನ ಮುದ್ದ ಬನ್ನ Good morning. I am standing in front of My topic is Example of Place Take one card. Take 1, 9, Nine morning. hundred Good twenty. 9, morning.

एक मैजिक बोर्ड सुंदर बनाने पोर आने वाला एक छाता वाले बाबा गोल घुमा उसको गोल घुमा वेरी ah, गुड चरखा महात्मा गांधी जी का चरखा ये फुल्दाने नमस्ते जमीन पर चलने वाले वहाँ हैं पे चलने वाले वाहन नब में चलने वाले वाहन वेरी गुड ट्रैफिक सिग्नल स्थलीय जानवर बस स्थानक बिंद सुंदर बन बस स्थानकोरा क्रिस्मस है डेकोरेशन के बेला है खुला कचरा सूखा कचरा बस हाँ विच मेरा बहु استاد غلا وګره ونه له پښتو نه وره तर मित्रांनो मुलीच्या शाळेत आलेलो आज तरंग फेस्टिवल चालू आहे तर सर्व विद्यार्थी आहेत त्यांनी जे प्रोजेक्ट बनवलं आहे त्या प्रोजेक्टचं एक्झिबिशन होतं आणि त्या एक्झिबिशनला आम्ही आलो मी आणि माझी वाईफ आणि आमचा डुग्गू तरंग फेस्टिवलचं एक्झिबिशन होतं सर्व मुलांनी बनवलं आहे ते बघू शकता आणि आमचा या भरपूर सतत होता आणि आतमध्ये लहान पोरांनी भरपूर छान छान प्रोजेक्ट बनवलेले आहेत तरण फेस्टिवल यांचा चालू होता आणि भरपूर मजा आली बघायला तर आता आम्ही निघालो आहे घरी आमची दिदी आता येईल आणि दिदीला घेऊन आम्ही घरी जाणार आणि भरपूर मजा आली भरपूर सुंदर लहान पोरांनी एकदम व्यवस्थित हे प्रोजेक्ट बनवलं आणि इंग्लिशमध्ये त्यांचा संभाषण तरी पण मस्त एकदम ते लोक समजत होते डुगू हाय कर हाय लागले त्याला आणि ते चावमीन खाते लपचूप बसून सतत होता भरपूर दिदीला चला आमची दीदी आली दीदीचा प्रोजेक्ट पूर्ण झाला स्पीच पण पूर्ण झाला दीदी इकडे दीदी कसा झाला प्रोजेक्ट बेटा स्पीच एकदम भारी दिली ना वेरी गुड आम्ही निघालो घरी आमच्या दीदीला घेऊन ह्या बघा तरंग फेस्ट वेलकम टू तरंग फेस्टिवल दोन हजार पंचवीस आणि इकडे तरंग नॉलेज फेस्टिवल हे पण दाखवू हे बघा फुलांची रांगोळी कशी बनवल्या शाळेमध्ये आम्ही निघालो आता आमच्या घरी दिदीला आमच्या सुट्टी आहे दीदीचं जाम मस्ती करणार आज घरी दिदी हा दीदी जाम मजा ना तुझी आज सुट्टी आहे तर लवकर सुट्टी झाली